नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये कोणत्या दिवसापासून पावसाचा जोर वाढणार आहे आणि कोणत्या दिवसांमध्ये पाऊस उघडीप घेणार आहे याविषयी आत्ताच हवामानाचा अपडेट जाहीर केला आहे. या व्हिडिओमध्ये आपण तोच अपडेट पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा.
नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे तीस मे दोन हजार पंचवीस. मी जात आहे धुळ्याकडे. हे पारोळा रोड आहे आणि या ठिकाणून म्हणजे हे जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्ह्याचे बॉर्डरवर आहे आणि या ठिकाणून आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. तर पाहू शकता इकडल्या भागामध्ये कापूस लागवड झालेली आहे. याची पंधरा मेला लावलेले कापूस एवढाले, पण या ठिकाणून संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, इतका पाऊस पडला, इतका पाऊस पडला, मग आता उघडणार कधी? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे उद्यापासून एकतीस मे पासून तर सहा जून पर्यंत असं जोरानं वारं सुटणार आहे, पाऊस काही येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, शेतीचे कामं या चार पाच म्हणजे सहा जून पर्यंत करून घ्या, कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जून चार दिवस परत पाऊस येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि ते सात आठ नऊ दहाचा पाऊस भाग बदलत बदलत पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. फक्त आजपासून बघा तुम्ही, आज जोरानं वारे सुटतील, वारे सुटल्याच्या नंतर काय होईल, उद्यापासून चांगलं कडक सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात काय झालं, इतका पाऊस पडला, आणखीन जवळपास आठ आठ दहा दहा दिवस वापसा होत नाही. पण माझी विनंती, ज्यांचं रान जसं तयार होईल तसं तुम्ही तयार करा, कारण की राज्यामध्ये सात आठ नऊ दहा जूनला परत थोडा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर पाऊस म्हणजे राज्यात सात आठ जूनचा पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा या म्हणजे सगळ्या विभागामध्ये पडणार आहे. सात जून ते दहा जूनच्या दरम्यान तो पाऊस असणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात. पण सहा सहा जून पर्यंत म्हणजे आज तीस मे पासून ते सहा जून पर्यंत हवामान कोरडं राहणार आहे, खूप काही मोठा पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. अचानक वातावरणाबद्दल लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.